नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे उदगीर येथील संपूर्ण शेतमालाचे बाजारभाव दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस. उदगीर बाजारभाव सोयाबीन चार हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. लाल तूर अकरा हजार पाचशे ते बारा हजार रुपये क्विंटल लाल तूरला बाजारभाव मिळत आहे. पांढरी तूर अकरा हजार ते अकरा हजार आठशे रुपये क्विंटल पांढऱ्या तूरला बाजारभाव मिळत आहे. मूग नवीन आठ हजार ते नऊ हजार रुपये, चमकी मूग सात हजार पाचशे ते नऊ हजार रुपये क्विंटल, उडीद सात हजार ते नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, हरभरा चार हजार आठशे ते पाच हजार चारशे रुपये क्विंटल, नवीन हरभरा सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, करडई चार हजार दोनशे रुपये क्विंटल, ज्वारी हायब्रीड अठराशे ते पंचवीसशे रुपये क्विंटल, त्यानंतर ज्वारी जोंधळे पंचवीसशे ते बत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल, त्यानंतर गहू पंचवीसशे ते तीन हजार रुपये क्विंटल, चिंच सहा हजार ते नऊ हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.